सकाळी सकाळी ना चहा नाश्ता केला आणि चहा नाश्ता झाल्यानंतर ना इथे स्वराजचा हट्ट चालू होता आणि तो कशासाठी तर मोबाईलसाठी, कारण टी व्हीचा रिचार्ज संपला होता आमच्या, त्याच्यामुळे त्याला टी व्ही बघायला आज काहीच सोर्स नव्हता, त्यामुळे त्याला मोबाईल बघायचा होता. पण काय कसं बसं त्याला शांत केलं आणि म्हटलं आज तारीख एक आहे तर कॅलेंडरचं पान चेंज कर म्हटल्यानंतर तो इथं लागला कॅलेंडरचं पान चेंज करायला. त्यानंतर मी ते उरलेल्या ताकामध्ये ना रवा आणि थोडं तांदळाचं पीठ घालून मिक्स करून असं भिजत ठेवलं. त्यानंतर स्वराजला इथे जेवायला दिलं, का तर त्याला शाळेत जायचं होतं, म्हटलं पटकन जेवून घेऊ दे. त्यानंतर मी इथे छान तयार होऊन त्याला शाळेत सोडायला चालली. शाळेत जातानासुद्धा ह्याची मस्ती कायम चालूच असते. थोडाफार डान्स केला आणि तो खाली गेला. त्यानंतर मग संध्याकाळी स्वराला शाळेतून घेऊन आल्यानंतर चहा घेता घेता सई पण आली होती, जी की मितूला बोलवायला, कारण त्यांना खेळायचं होतं. म्हटलं आता सहा सव्वा सहा झाले तर नका जाऊ, कसं तरी साडेसहापर्यंत खेळा आणि परत या. आणि इथे मी काय बनवते तर तेल बनवते प्रमिलासाठी. कडुलिंबाची पानं आहेत आणि कढीपत्त्याची पानं आहेत आणि आणि एक बॉटल खोबरेल तेल ते छान असं गरम करायला ठेवून दिलं आहे मी पातेल्यामध्ये. आता त्याच पातेल्यामध्ये आधी कडुलिंबाची पानं टाकणार आहे. खूप तेल गरम झालं होतं त्याच्यामुळे जास्त अशी तडतडत होती त्याच्यामध्ये पान, त्यात ती थोडीशी ओलसर होती ना, धुतली होती त्याच्यामुळे. आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं ॲड केली. एवढेच दोनच मी त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत, त्यापासून तेल बनवते आहे, कारण ती आता चालली आहे ना कोल्हापूरला, तर तिला तेल हवं होतं. ती साधंच मागत होती पॅराशूटचं तेल दे म्हणून, पण म्हटलं मी तुला बनवून देते जेणेकरून केस हेल्दी पण राहतील आणि छान राहतील म्हणून. तर अशा पद्धतीने तेल बनवून घेतलं आणि ते पूर्ण थंड होईपर्यंत रात्रभर असंच ठेवून द्यायचं आणि सकाळी बॉटलमध्ये भरून घ्यायचं. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.